नमस्कार. दिवाळीच्या दिवसात माझ्याकडे एका शेतकऱ्याच्या मुलीचा फोन आला होता. तिचं असं म्हणणं होतं की तिचं जे काही वक्तव्य आहे ते मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचवावं, म्हणून खरं तर मी हा व्हिडिओ बनवतोय. तिचं म्हणणं जे काही आहे ते मुख्यमंत्र्यांनी ऐकावं आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर निर्णय द्यावा, अशी मी मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करतो.
हॅलो.
हां, काय नाव सांगितलं ताई आपण?
स्वतेजा मेंढे सर. स्वतेजा.
बर, कुठनं बोलताय तुम्ही?
यवतमाळ जिल्हा, राळेगाव तालुका.
बर, काय झालं सांगा.
हां सर, माझे बाबा शेतकरी आहे.
हां.
माझ्याकडे मक्तेम शेत केलेलं आहे आम्ही.
बर.
तर तिथे आम्ही सर सोयाबीन पेरली आहे.
हां.
3 एकरमध्ये. तर सर सोयाबीन आहे ना, जास्त पाण्याने पूर्ण सर हेच गेले आहे, वाया गेली आहे. ती बिलकुल म्हणजे आलीच नाही.
बर. बर.
त्याच्यामध्ये आम्ही जनावर चरायला सोडले सर. आणि कर्जमाफी भेटणार होती सर, 2 वर्ष झाले कर्ज आहे.
हां.
ते
हॅलो.
कर्जमाफीचं पण नाही भेटत आहे सर.
ताई, तुम्ही इकडं फोनकडं बघून बोला, मला ना नीट ऐकू येत नाहीये, मध्ये मध्ये आवाज कट होतोय तुमचा.
तर नेटवर्क नाही आहे गावामध्ये.
हां.
गावामध्ये असं नेटवर्क नाही आहे, नेटवर्क प्रॉब्लेम थोडा.
बर, तुम्ही काय करता स्वतः?
मी सर BSc second इयरला आहे, computer science.
Computer science BSc second इयरला आहे.
हो.
मग तुम्ही काय प्रशासनाकडे वगैरे काय दाद नाही मागितली काय? तुमच्या हद्दीत आमदार कोण आहेत?
आमच्याकडे का?
हां.
शिवसेनेवाले आहेत, संजय भाऊ काहीतरी नाव आहे त्यांचं.
हो का? मग त्यांना भेटले की नाही तुम्ही?
नाही सर, बाबाला माहीत नाही आहे. मी तुम्हाला फोन केला आहे कारण की त्यांनाच माहीत आहे तर त्यांचं दुःख पण आपल्याला पाहून चांगलं वाटत नाही ना.
हां. बर.
त्यांना माहीत नाही, सांगितलं नाही मी बाबाला तुम्ही बोला वगैरे म्हणून. त्यांनी सर शांत बसून जाते, त्यांनी काही बोलत नाही जास्त.
बाबा जास्त बोलत नाही?
हां, तेच.
मग आता घरात काय परिस्थिती आहे?
सर आता सोयाबीन पिकले ना, पैसे नाही आहे. बाकी तर ते तर सदर कर्ज वेगळं आहे, बाकी आता घरच्यांनी घेतलेलं ते वेगळं आहे.
बर.
कारण की 2 महिने आम्ही दोघीला पण शिकवायला पैसे लागतात.
बरोबर.
हो.
मग आता घरात दिवाळी वगैरे काय आहे की नाही? केलं की नाही काही?
नाही, केलं आहे तसं, पण सांगत नाही त्यांनी.
हां.
तेवढं काही आम्ही दिवाळी करत नाही, पण आता लागतात ना पैसे वाढले.
बरोबर. बर. बाकी कोणी घरात भाऊ वगैरे नाही का तुम्हाला?
नाही, 2 बहिणी आहे.
बर.
ठीक. माझ्याकडनं काय हवंय ताई? कारण मला काय शेतीतलं काही कळत नाही आणि मला काही तिथलं माहिती नाही, म्हणून मी काय माझ्याकडनं काय हवंय ताई?
अच्छा. मी तुम नाही, मी तुमचे व्हिडिओ मी खूप पाहतो.
हां.
मग मला वाटलं तुम्ही मग मदत करू शकाल बा. कारण की सर शेतकरी त्यांनी जे एवढं आव्हान देत आहे बिलकुल मग त्यांनी मदत सुद्धा करत नाही. कर्जमाफी देणार होते. घरचे आश लावून बसते म्हणजे आश्वासन देते त्यांनी.
बर. तुमचं काय नाव सांगितलं ताई?
स्वतःच्या मंडी सर. से नाही नाही, लहान असेल, सेकंड इयरला.
बघा ताई, मी काही करू शकत नाही कारण की मी पण राजकारणी नाहीये. पण काय माहिती का, तुमची माझ्याकडनं अपेक्षा असणं फार रास्त आहे. मला शेतीतलं काही कळत नाही तुमच्या तिकडचं, मला काही माहिती नाही, पण बऱ्याच बातम्या मी बघतोय की पुरामुळे भरपूर तुमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, बरोबर आहे?
हो. हो सर. हो सर. हो सर.
मी माझ्या साईडने मी एक व्हिडिओ पोस्ट करीन, त्याच्यात तुमची व्यथा मी मांडतो मी सगळी, बरोबर आहे?
हो सर.
बघू आता काय सरकारला जर जाग आली, आता या मुख्यमंत्र्यांनी वगैरे जर तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न केला तर बघू आपण आपल्याकडनं एक प्रयत्न करीन मी व्हिडिओ पोस्ट करायचा.
हो. हं. हो सर.
ठीक आहे, मी एवढंच करू शकतो ताई.
हो सर.
बाकी काय आहे, मी पण काही एवढा आर्थिक सक्षम नाही की मी तुम्हाला काही पैसे पाठवू शकतो किंवा काय, पण बघू.
नाही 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 सर, पैसे नाही पाहिजे आम्हाला.
ते मलाही माहिती आहे ताई, तुमच्यासारखी लोक पैशासाठी फोन नाही करत मला, पण तुम्हाला सरकारकडनं जो न्याय मिळाला पाहिजे त्याच्यासाठीच तुम्ही मला फोन केलाय ते मलाही माहिती आहे.
हो. हां.
तुम्ही काय मला पैशासाठी फोन केलेला नाहीये. तुमचा स्वाभिमान काय आहे ते मी समजू शकतो, पण काय आहे सरकारला जाऊ दे आता, काय एखाद्या मोठ्या उद्योगपत्यासाठी त्यांच्याकडे वेळ असतो, तुमच्या माझ्यासारख्या गरीब माणसासाठी वेळ नाहीये त्यांना.
हो. हो सर, त्यांनी एवढे सिक्युरिटीवर एवढे खर्च करते त्यांच्या.
ठीक आहे. काही
एक दिवसाची सिक्युरिटी एक दिवसाची तरी करते का नाही? ज्याला बा कर्ज आहे आपल्या सरकारवर मग ते जाऊ दे, ते नाही करत त्यांनी.
तुम्ही अभ्यास करताना कॉलेजची फी वगैरे भरली का?
त्यांनी हो, भरले आहे.
बरं.
SC कॅटेगरीमध्ये येतो म्हणजे आम्हाला हे भेटून जातं ना.
call बरं. अभ्यास करता ना तुम्ही?
हं. हो हो सर.
चांगलं शिक्षण करायचं आणि मोठं व्हायचं आणि आई वडिलांना सांभाळायचं.
हो सर.
काय आई वडिलांना काही टेन्शन नाही ना कर्जाचं वगैरे काय?
हो. नाही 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 नाही.
हां, तसं काय असलं तर मला फोन करा, सांगा, मी वडिलांशी बोलीन.
ते जेवढे हो सर.
हां, आणि काळजी करू नका, मी माझ्या साईडने एक व्हिडिओ पोस्ट करीन आणि मला जेवढं शक्य होईल तेवढा मी मुद्दा तुमचा मांडण्याचा प्रयत्न करीन ताई.
ठीक आहे. हो सर.
हां,
हा मुद्दा तुम्ही मांडसाल सर शेतकऱ्यासाठी, कारण की सर्व शेतकऱ्यासाठी तरी मला महत्वाचं वाटतंय.
ताई, शेतकऱ्यांसाठी हे बघा, मी करायच्या खूप इच्छेत आहे, पण माझ्याकडं अख्ख्या महाराष्ट्रभर फिरून माझ्याकडे तेवढा पैसा नाही की मी तिथं येऊन तुमचं सगळे विषय मांडू शकतो.
हो.
बरोबर आहे? सगळीकडे फिरायला पैसा लागतो, बरोबर आहे?
हां.
आता मी काही राजकारणी नाही की कोणीतरी पैसे आपल्याला देत आहे आणि आपण सगळीकडे जाऊन फिरून काम करतोय.
हो सर.
पण आता तुम्ही मला हे फोनवर बोललात, बरोबर आहे?
हो सर.
मी आता माझ्याकडे रेकॉर्डिंग पण केलेलं आहे, बरोबर आहे?
हो. हो सर.
मला मुद्दा तर मांडता येईल ना की चार शेतकरी मला फोन करतात, मला बोलतात, तर ही व्यथा प्रशासनाने त्याची दखल घेतली पाहिजे असं मी मांडू शकतो की नाही मुद्दा?
हं. हो सर.
बरोबर आहे की नाही? पण आता काय काय मी म्हणजे मला त्यातलं खरंच काही कळत नाही शेतीतलं, आणि तुमच्या एवढ्या शेतकऱ्यांच्या संघटना आहेत तरी ते काय करतात, काय चालतं, मला म्हणजे आश्चर्य आहे.
हं.
पण असो,
म्हणजे तेच सर.
काळजी करू नका. काही वाटलं तर मला फोन करा, मी बोलीन बाबांशी.
हो.
हां, काय, आणि चांगला अभ्यास करायचा.
ठीक आहे. हो, ठीक आहे. हो सर.
बहीण लहान आहे का तुमची, छोटी आहे?
हो. हो, दहावीत आहे सर.
दहावीत आहे. ती करते का अभ्यास?
हो. हो, ती करते सर.
काही वाटलं तर मला फोन करायचा बरं का ताई.
हो सर.
चालतंय, ठेवू का? काही टेन्शन नाही ना तसं मोठं?
नाही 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 सर.
ठीक आहे, मी माझ्या साईडने प्रयत्न करतो हा मुद्दा मांडायचा आणि 100% तुमची दखल घेतली जाईल, काळजी करू नका ताई.
ठीक आहे सर.
ठीक आहे.